जिल्हा विधी सेवा प्राधिकरणातर्फे मध्यस्थी जनजागृती कार्यक्रम. यवतमाळ जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीने न्याय सेवा सदन या ठिकाणी मध्यस्थी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश एन व्ही न्हावकर होते. कार्यक्रमाला जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव के ए नहार तर प्रमुख वक्ते जी आर कोलते व प्रशिक्षित मध्यस्थ न्यायाधीश म्हणून शेख मोहम्मद जुनेद मोहम्मद जलाल तसेच वकील मंडळी, विधी महाविद्यालयातील विद्यार्थी पी एल व्ही उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष न्यायमूर्ती न्हावकर यांनी ठराविक प्रकरणात मध्यस्थी प्रक्रिया राबवता येतात. कौटुंबिक वाद, विवाह संबंधातील वाद असतील तर ते मध्यस्थीने मिटवता येते. तसेच दोन्ही पक्षकारांमध्ये संवाद असेल तर कोणताही वाद मिटवू शकतो असे सांगितले. या कार्यक्रमात प्रशिक्षित मध्यस्थ न्यायाधीश शेख मोहम्मद जुनेद मोहम्मद जलाल यांनी वैकल्पिक वाद निवारण केंद्र दिवाणी प्रसचे कलम एकोणनव्वद वर मार्गदर्शन केले. न्याय मिळावा म्हणून मध्यस्थी प्रक्रिया अंमलात आणली आहे. यामध्ये दोन्ही पक्ष सहमत असतील तर वाद मिटवला जातो. मध्यस्थीमुळे दोन्ही पक्षकारांना कमी वेळेमध्ये न्याय मिळवून देऊ शकतो. प्रकरणे कोणत्याही टप्प्यावर असताना मध्यस्थीकडे पाठवला जाऊ शकतो. तसेच वाद न्यायालयाबाहेर निकाली काढण्याचे व जलद न्याय मिळवण्याच्या दृष्टीने कलम एकोणनव्वद महत्त्वाचे आहे असे सांगितले. प्रशिक्षित मध्यस्थ न्यायाधीश जी आर कोलते यांनी मध्यस्थी कायदा दोन हजार तेवीस विषयी मार्गदर्शन केले. त्यांनी या कायद्यातील तरतुदी मध्यस्थीमुळे दोन्ही पक्षकारांमध्ये वाद सहजासहजी मिटवू शकतो. तसेच वकिलांनी पक्षकारांना मध्यस्थीमध्ये सामावून घ्यायला पाहिजे असे सांगितले. सचिव के ए नहार यांनी प्रास्ताविकपर मार्गदर्शन केले आणि कार्यक्रमाचे संचालन ॲडव्होकेट पुष्पा जैन यांनी केले.